नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. आम्ही सर्वजण कोथरूड भीम महोत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी आज उपस्थित राहिलेलो आहोत. चौदा एप्रिलला कोथरूड भीम महोत्सव मा- समितीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होणार आहे. या ठिकाणी कोथरूडमधला सर्व समाज एकत्र होऊन अ, भीम वन वंदनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणार आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम झाल्यानंतर पन्नास विद्यार्थ्यांना आमच्या समितीच्या माध्यमातून अ, शैक्षणिक मदत देणार आहे. आणि त्या बावीस एप्रिलला कोथरूडच्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये अ, स- विद्रोही शाहीर संभाजी भगत यांचा शाहिरी जलसा हा कार्यक्रम होणार आहे. त्याचवेळी अम, समितीच्या वतीनं कोथरूडमधील विविध क्षेत्रामध्ये अ, चांगली कामगिरी केलेल्या गुणवंतांचा भीमरत्न हा पुरस्कार देऊन सन्मान होणार आहे. राज्यभरात अ, जे राज्य पातळीवर काम करतात अशा दोन मान्यवरांना कोथरूड भीम महोत्सव समितीच्या माध्यमातून महामानव हा पुरस्कार आम्ही देणार आहोत. या प्रकारचं आयोजन आम्ही अ, हे करत असताना कोथरूडमधले वेगवेगळ्या पक्षातले, संघटनेतले, संस्थेतले अनेक प्रमुख पदाधिकारी या समितीच्या माध्यमातून आम्ही एकत्र येऊन अ, भीम अ, उत्सवाच्या माध्यमातून एक वेगळा प- उपक्रम राबवत आम्ही हे काम करणार आहोत. समितीच्या माध्यमातून कोथरूड मतदारसंघामध्ये असणारे अठ्ठावीस बुद्ध विहार आहेत. या बुद्ध विहारांचं अ, आधुनिकीकरण आणि अद्ययावतीकरण हा कार्यक्रम आम्ही एक वर्षाचा अम, हाती घेतलेला आहे. आणि येणाऱ्या काळात या बुद्ध विहारांच्या माध्यमातून मागासवर्गीय समाज असेल, वंचित समाज असेल, याला एक चांगल्या प्रकारचं सा सामाजिक सा शैक्षणिक योगदान देणारी पिढी या मा- विहारांच्या माध्यमातून घडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.